माझं माझं तर त्या बाबतीत माझं सगळ्यांनाच म्हणजे हो सगळ्यांनाच माझं हे की ज्यांचे वाढदिवस आहेत ते रस्त्यावर फ्लेक्स लावायची पद्धत ही सातारत्न बंद झाली पाहिजे जे जे साइन बोर्ड आहेत किंवा काय म्हणा बिलबोर्ड ज्याला आपण म्हणतो त्याच्यावर फ्लेक्स लावा तुम्ही त्याच्यावर वाढदिवसाचे लावा हे रस्त्यावर जे लावायचे आहेत सगळ्यांचे नुसतं माझं नाही म्हणजे मी असेल उदयनराजे असेल किंवा आणि कुणी असेल आज पोलीस प्रशासनाला आणि नगरपालिकेला पण मी अगदी लेखी स्वरूपात देणार आहे की हे बंद करा ज्यांनाही पाहिजे ते गॅन्ट्री आहेत त्याच्यावर लावा तुमचे काय म्हणायचं आपलं बिलबोर्ड आहेत त्याच्यावर लावा बाकी होल्डिंगवर लावा सगळीकडे लावा पण रस्त्यावर करून ते धोका निर्माण करायचं ट्रॅफिक अडकत दुकानदार झाकले जातात त्यात आणि अंतर डोक्यावर पडलं पिडलं तर तो आणि इंजर होणार हे प्रकार बंद झाले पाहिजेत आणि या बाबतीत नक्की एस पी आणि कल आपल्या ह्यांना तुमच्या सीओला मी बोलेन की अशा परवानग्याच दिल्या गेल्या नाहीत पाहिजे